हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर मी तुमचा लाडका यूट्यूबर p.jadhaosaheb. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे शेतात आणि आज आपली आहे सोयाबीनवर तिसरी फवारणी. आणि आज रोजी मी तुम्हाला सोयाबीनवर काय फवारणी करत आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आता कसं आहे, हवामान आणि पाणी पाऊस पाहून आणि सोयाबीनवर कीड पाहून फवारणी करावं लागते. त्या हिशोबाने माझ्या अंदाजाने थोडीशी स्वस्तात पडणारी फवारणी जर म्हणसाल तर मी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. नक्कीच आपणही फवारा, रिझल्ट चांगला राहील. कारण आता सध्या पोटॅशची गरज आहे सोयाबीनला, शेंग भरण्यात अवस्था आहे. दाना टपोरा होण्यासाठी आपण या ठिकाणी मित्रांनो बघा, पहिला जो ॲटम आहे आपला हा आहे प्रोपेक्स सुपर नागार्जुनचे. ते मित्रांनो मी एका पंपाला वीस लिटरसाठी घेतलेला आहे चाळीस ते पन्नास एम एल. आणि दुसरा आहे मित्रांनो एम वन. एम वन ह्या ज्या शेवड्या आहे मित्रांनो, ह्या शेवड्या मी घेतलेल्या आहे इमामेक्टिन बेन्झोएट म्हणून. आपल्याला काय घटकशी मतलब आहे मित्रांनो, कंपनी कोणती असो, इमामेक्टिन बेन्झोएट आपल्याला पाच टक्क्याचा घटक पाहिजे आणि ते आपण घेतलेला आहे. आपण ते एका पंपाला दहा ग्रॅम घेतलेला आहे मित्रांनो. आणि दुसरी जो औषधी आहे ती औषधी आहे मित्रांनो हारू. हारू घेतलेला आहे मित्रांनो बुरशीनाशक आपण, ते आपण चाळीस ते पन्नास ग्रॅम एका वीस लिटरच्या पंपासाठी घेतलेला आहे मित्रांनो. आणि तिसरी जी औषधी आहे मित्रांनो, आपल्याला आता थोडंसं आभाळ आहे, ढगाळ वातावरण आहे, पाणी पावसात येण्याची शक्यता आहे, सटकारे सुटकारे सुटकारे चालू असतात, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ॲक्टिवेट घेतलेला आहे स्टिकर, ॲक्टिवेट स्टिकर. ते मित्रांनो मी चार ते पाच एम एल एका वीस लिटरच्या पंपासाठी घेतलेला आहे. आणि आता शेवटचा जो ॲटम आहे मित्रांनो तो सोयाबीनला आवश्यक आहे, ते घेतलेला आहे मी झिरो बावन्न चौतीस. अशा प्रकारे मी या ठिकाणी या सर्व औषधीचं मिश्रण करून एका बाटलीमध्ये आणि ते मी नऊ डबे घेतलेले आहे मित्रांनो पाणी, आणि बाकीचं त्याच्यामध्ये औषधी पडलेलं आहे. असे आपले दहा ते अकरा पंप त्याच्यामध्ये होतील त्या पाण्यामध्ये. एक एक डब्बा आपल्याला त्यातून एका पंपासाठी घ्यायचा आहे, कारण असे एक एक औषधी टाकली तर ते विरघळत नाही, काही नाही आणि टाईम लागतो. त्याच्यामुळे मी एकट्टेच आता कालवून घेतलेला आहे, ते तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर बघू शकता आपण, बघा मित्रांनो या ठिकाणी मी दाखवतो तुम्हाला. उडू नको रे बाबा.
तर बघा मी हे बघा, पहिला ॲटम आहे प्रोपेक्स सुपर. हे आपण चाळीस ते पन्नास मिली एका पंपाला घेतलेला आहे मित्रांनो. हे मी बघू शकता आपण या ठिकाणी हे आहे, दिसते का तुम्हाला मित्रांनो? हे बघा, हे बघा, हे हे घेतलेलं आहे इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के. हे आपण दहा ग्रॅम घेतलेला आहे मित्रांनो एका पंपाला वीस लिटरसाठी. आणि हे बघू शकता आपण, हे हरू घेतलेलं आहे. हे चाळीस ते पन्नास ग्रॅम आपण एका वीस लिटरच्या पंपासाठी घेतलेला आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता आपण, हे ॲक्टिवेट स्टिकर आहे मित्रांनो, दीडशे रुपयाचं आहे ते, शंभर एम एल. आणि हे बघू शकता मित्रांनो, आपण जे दाखवतो ते लाईव्ह दाखवतो मित्रांनो, जे खरं आहे ते दाखवतो, जे खोटं बोलत काही अर्थ नाही मित्रांनो. शेतकऱ्याला फसवण्यात काही मजा नाही. आपण शेतकरी सर्व भाऊ भाऊ आहे आणि आपण सर्व सुखी आणि समृद्ध झालो पाहिजे. त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि मी जे फवारण्या घेतो त्याच्यामध्ये मला चांगल्या प्रकारे रिझल्ट आणि चांगल्या प्रकारे माल होतो मित्रांनो. तर बघू शकता आपण, हे बघा झिरो बावन्न चौतीस आहे मित्रांनो महाधनचं. परत एकदा बघा सुपर प्रोपेक्स आणि हे इमामेक्टिन बेन्झोएट आणि हे मित्रांनो हरू आणि हे ॲक्टिवेट आणि हे झिरो बावन्न चौतीस. आणि बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला इकडं दाखवू शकतो. हे बघा मिश्रण, हे मिश्रण मी या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. हे बघा अशा चांगल्या प्रकारे हे झालेलं आहे. याच्यामध्ये मी टॉनिक वगैरे काही घेतलं नाही मित्रांनो, कारण सोयाबीन खूप वाढलेलं आहे, बघू शकता आपण. हे बघा तूर वगैरे बघू शकता. अशा प्रकारे आता ही सोयाबीन आहे मित्रांनो. बघू आता भगवंत काय देतो. मेहनत करणं आपलं काम आहे मित्रांनो, आणि मेहनत केल्यानंतर भगवंतालाही त्या ठिकाणी विचार पडतो की याला आपल्याला द्यावंच लागेल, कारण असं कुठेच घडत नाही मित्रांनो की मेहनत केल्यानंतर त्या ठिकाणी भगवंत आपल्याला देत नाही म्हणून. हे बघा मित्रांनो, शेंगा लागलेल्या आहे आता सोयाबीनला, बघू शकता. पतला आहे जरा अजून, परंतु आता सध्या शेंग अवस्थेमध्ये आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, बघू शकता आपण, हे बघा. हे जे वाण आहे मित्रांनो, हे सहाशे बारा वाण आहे आणि सध्या पतल्या शेंगा आहे त्याला. तर मला असं वाटतं की अजून टाईम आहे, अजून आठ दिवसानं तुम्हाला मी एक व्हिडिओ टाकेल मित्रांनो, सोयाबीन आपलं कसं आहे तर. कारण आज रोजी थोडीशी ते हे बघा कडू अवस्थेमध्ये आणि शेंगांच्या अवस्थेमध्ये आहे मित्रांनो, बुळापर्यंत आहे असं बघू. हे बघा, बुळापर्यंत आहे माल, परंतु अजून तो दिसत नाही. तर तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सोयाबीन आहे आणि आता फवारणी घ्यायची आहे, कारण लेट झालो, <laughs> नऊच्या वर टाईम झाला मित्रांनो. साडेसात वाजता घरून आलो होतो, परंतु औषधी कालवायला मला टाईम लागला आणि विरघळावं लागते औषधीला. चांगली विरघळल्यानंतर थोडीशी लेट होते, पण थेट फवारणी होते आणि चांगल्या प्रकारे फवारणी होते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, माझे सबस्क्रायबर वाढवून नाही राहिले, सपोर्ट करा मित्रांनो. मी एक तुमच्यासारखाच गरीब भाऊ आहे, तुमचा शेतकरी. काही नाही, त्याच्यात काही बिल येत नाही मित्रांनो, की काय आपले पैसे कटत नाही मित्रांनो. एक तुमचा सपोर्टची मला आज रोजी खूपच गरज आहे. प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ आपल्याला कशा वाटत आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चांगल्या कमेंट करा. मी तुमचा एक भाऊ आहे आणि मी तुम्हाला असं काही दुसरं काही असं खराब दाखवत नाही मित्रांनो. जे आपल्या मानवाच्या जीवनावर आधारित आहे, आपलं जे मानवाचं जीवन जे चालते, ज्याच्यापासून मानवाचा विकास होतो आणि उत्पन्न वाढते शेतीतून, असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये थोडीशी गंमत रम्मत होते मित्रांनो. थोडेसे फिल्मचे गीत गीत होतात, बाबासाहेब आंबेडकरांचे गीत घेतो मी, शिवाजी महाराजचे गीत घेतो. असू द्या, काही चुका बोला जर झाल्या तर मला माफ घ्या आणि पदरात घ्या मित्रांनो. परत एकदा सांगतो, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय. बाय.